विळीवर नारळ किसणं काही लोकांना खूप मोठं काम वाटतं, पण छान पेपर घेऊन तुम्हाला नेहमी सवय असेल तसं बसून छान असं किसून घ्या. काही लोक एक पाय विळीवर ठेवतात आणि बसतात आणि छान खवून घेतात नारळ. म्हणजे तुम्हाला सांगते, अशा प्रकारे विळीवर पाय ठेवतात आणि नारळ खोवून घेतात छान. तर मला तसा पण येतो आणि बसून पण येतो. आता मी चारही खोवून ठेवणार आहे, कारण नैवेद्याला पण लागणार आहेत आपल्याला आणि भाजीला डाळीला पण लागणार आहेत, गोड्या वरणाला वगैरे. छान असं विळी पायाखाली दाबली आहे आणि आता नारळ खोवून घेणार आहे. आपला स्पीड चांगला आहे, कारण लहानपणी आपल्याला हेच काम दिलं जायचं. चाळीत कोणीही सांगायचं जरा नारळ खोवून दे ग, लगेच आडाळा द्यायचे. आम्ही कोकणी मालवणी लोकांमध्ये राहिलोय, त्यामुळे ते त्याला आडाळा बोलायचे. आडाळा घ्यायचा आणि फटाफट लगेच खोवून द्यायचा नारळ, आणि तो पण छान सगळ्या साईडने असा गोल बाहेरून बाहेरून खोवत आत जायचा. तर ती पण खोवण्याची एक पद्धत असते. असं मी पायाखाली विळी दाबलेली आहे आणि आता मस्तपैकी खोवून घेते. तर तुम्हाला दाखवते, अशी साईड साईडने म्हणजे साईड साईडने खोवत यायचा नारळ, मधून डायरेक्ट खोवायचा नाही, नाहीतर मग त्याचा तुकडा पडतो. तर इथून छान असं तुम्हाला दिसत असेल I think, set करू. आणि हे बघा, एक हात इकडे आणि एक हात इकडे. आणि जर लाकडाचा आडाळा असेल ना, विळी असेल, तर त्याच्यावर अजून छान किसलं जातं. तर सगळ्या साईडने असा गोल गोल नारळ फिरवत न्यायचा. आणि मग असा आतून आतून खोवायचा. तर ही ते नारळ खोवण्याची ओरिजिनल पद्धत आहे. डायरेक्ट तुम्ही जर असं करायला घ्याल, असा मधून खोवाल तर त्याचा तुकडा पडण्याची हे असते, साईडने तुकडा पडतो. म्हणून आधी साईडने खोवून घ्या आणि मग आणि असं छान बारीक खोबरं आलं पाहिजे, तेव्हा मोदक छान होतील, हे लक्षात घ्या. तर आता आपण इथे चारही छान खोवून घेऊ आणि आपली स्टीलची विळी आहे. चला, तुम्हाला पण मोदक बनवायच्या खूप खूप शुभेच्छा. पहिली स्टेप आपली. कष्ट केल्याशिवाय जीवनात काहीच मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. चांगल्या गोष्टी खाण्यासाठी स्वच्छ नीटनेटक्या घरी बनवलेल्या.